काल दिनांक 17 जुलै 2025, वार गुरुवार, महाराष्ट्राच्या मोठ्या सभागृहामध्ये काल जे कृत्य झालं ते महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला एक हिणवण्यासारखं झालेलं आहे. त्याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. <clears throat> मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा आणि विधान परिषद असे दोन सभागृह आहेत आणि या सभागृहामध्ये जनतेतून निवडून जातात त्याला विधानसभागृह सभागृह म्हटलं जातं. म्हणजे असं लोकप्रतिनिधी आपल्या भाषेत म्हटलं जातं, त्याला आमदारही म्हटलं जातं. या सभागृहाची संख्या फक्त 288, 288 मतदारांची सभासदांची संख्या आणि जो त्याच्यातून निवडून जातो त्या सभागृहामध्ये सदस्य आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी बी असते विधानसभागृहामध्ये. आणि महाराष्ट्रात सर्वात मोठं जे सभागृह आहे ते सभागृह म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि वैशिष्ट्य म्हणजे एक सभागृहातला सदस्य एक 3 लाखाच्या, साधारणपणे 3 लाखाच्या वरती लोकसंख्येचं नियोजन करत असतो, तो देखरेख करत असतो, असं त्याला संबोधलं जातं. आणि ह्या सभागृहामध्ये आपल्या भागातलं जे काम आणलेलं आहे जनतेच्या हितासाठी, हा प्रश्न मांडण्यासाठी वर्षातून 3 वेळा अधिवेशन भरवलं जातं. ह्याला उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा अशी अधिवेशनाला नावं देतात. आता जे सध्या चालू आहे ही पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि ह्या पावसाळी अधिवेशनाचं उद्याच्या 21-22 तारखेला हे अधिवेशन संपणार आहे. आणि काल 17/7/2021 रोजी वार गुरुवार या दिवशी त्या सभागृहामध्ये देशाच्या वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे सभागृह असतात, पण महाराष्ट्राचं जे सभागृह आहे ही साधारणपणे 14 कोटी लोकसंख्येचा मोठं सभागृह आहे आणि 14 कोटी लोकसंख्या महाराष्ट्राची आणि ह्या महाराष्ट्राच्या लोकांच्या कल्याणासाठी तिथं हा निर्णय घेतले जातात काय, आणि हे निर्णय लोककल्याणासाठी असतात. त्या सभागृहामध्ये जर पाहिलं आणि जर आपण जर त्याच्या चॅनलवरती TV9, ABP माझा, झी 24 तास अशी जर ते ह्याच्यात पाहिलं, ग्रामपंचायतचे जे सदस्य असतात ते खूप सुज्ञान असतात मित्रांनो. आणि ग्रामपंचायतचे सदस्य जरा थांबा म्हणल्यावर थांबतात, मोठ्यानं ओरडू नका असा निकाल शब्द जर दिला तर थांबतात, समजीक असतात. पण या सभागृहातला कालवा, निलंबन, दंडलशाही, दादागिरी, मजूरशाही ही जी ह्या सभागृहात आहे, ह्या सभागृहामध्ये अशी पद्धत नाही मित्रांनो. आणि दोन आमदाराच्या गटाने काल संध्याकाळी ही हाणामारी केली. कशासाठी केली, काय केली ही जे जे त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, पण ह्या महाराष्ट्राचा संदेश एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पुऱ्या देशात ह्या महाराष्ट्राची खासियत आहे. आणि ह्या चांगल्या विचाराच्या आपण महाराष्ट्रामध्ये जे घडतं ते पूर्ण देश त्याचा आदर्श घेतो. आणि या सभागृहामध्ये काल जिथं आमदार लोक पायऱ्यावरती, आता आमच्याच भागातले उत्तमराव जानकर एक आमदार आहेत माळशिरसचे, त्यांनी धोतर पाय शर्ट घालून आणि डोक्याला हे बांधून एक पाण्याबद्दल आंदोलन केलं त्यांनी एकटंच. त्याच पवित्र जाग्याला एक 2-4-3 दिवसानंतर हाणामारी होते. हाणामारी कुठं होते बाहेर ठीक आहे, पण त्या पवित्र ठिकाणी. आणि ह्या पवित्र ठिकाणचा जर विचार केला तर महाराष्ट्राला आपण संदेश काय देणार आहे? महाराष्ट्रात त्या महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये ही हिंसक कृत्य करणं आणि जे सभागृह असतं त्या सभागृहाचे जे अध्यक्ष असतात मिलिंद नार्वेकर आहेत वाटतं, आता ती विसरून मी बी चाललोय मित्रांनो, का तर त्या व्यक्तीचा जर आपण इतिहास पाहिला त्या सभागृहाच्या अध्यक्षाचा, येणाऱ्या आज 2025 आहे, येणाऱ्या 2070-80च्या दशकामध्ये जरा वाचलं आणि असा अध्यक्ष आहे इतिहासात नोंद घेण्यासारखे आहे. त्याच्यामुळं सभागृह ऐकायसुद्धा इच्छा होत नाही, विरोधकांचं ऐकायचं नाही, सत्ताधार वेगळेच त्याच्यात कारभार चालू आहेत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, आता हे हाणामारी झाली, हाणामारी म्हणजे किती झाली की 2-5 एक झपाट दिलं, धराधरी झाली, लोकांनी तिथल्या सुरक्षा रक्षकांनी सोडलं. तर आता त्या सभागृहाचे अध्यक्ष कोण आहेत ह्यांच्यावर त्यांनी कारवाई केली, हाणणाऱ्याला बी जेलमध्ये टाकले आणि मार खाणाऱ्याला बी जेलमध्ये टाकले. मित्रांनो, ही एकतर्फी नाही, दोन्ही तर्फी बी अध्यक्ष महोदयांनी त्यांना शिक्षा दिली. हसू येतं या शिक्षेचं मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे. आणि हे जी गोष्ट आहेत अशी महाराष्ट्रात घडली, हे जर सरकार विरोधात असतं तर देवेंद्र फडणवीसनी काय प्रतिक्रिया दिली असती? त्यांनी पहिली शिफारस राष्ट्रपती राजवट राज्यपालाची भेट रात्रीच घेतली असती, राष्ट्रपतीला पत्रव्यवहार झाला असता, आज सकाळी तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागली असती मित्रांनो. त्याच CM साहेबांनी आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं की ही जी कृत्य होते हे फार चुकीचं आहे, ह्याला कारणीभूत फडणवीस साहेब तुम्ही आहे, तुम्ही एक राज्याची जिम्मेदारी लोक आहेत, नेते आहात, अतिशय पारदर्शकता आहे. ही जी भांडण लागले ही शब्दामुळं लागलेलं आहे. तुम्ही कधी कुणावर दबाव टाकला नाही. आमच्या सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर महाराष्ट्राचे ज्यांनी उपमुख्यमंत्री पद आणि भारत देश ज्याचं स्वतंत्र झाला त्याचं त्या सभागृहामध्ये ज्याचा दबाव आहे त्या मोहिते पाटलावरती तुमचे राम सातपुते नको त्या भाषेत बोलतात, सदावर्ते नको ते बोलतात, नितेश राणे नको ते बोलतात. आता ज्या आमदारचं आहे हे तर ते मी काही नाव घेऊ शकत नाही, कारण का संबंध असतात, त्याच्यामुळे जरा गप्प बसायला लागतं मित्रांनो.
अशा लोकांना कुठं जर पूर्वसूचना दिल्या पाहिजे ते की तुम्ही या महाराष्ट्राचं वातावरण आज 2 ते 3 कानपडे आणि धरपकड होते, ह्याच्यापेक्षा बाहेर मोठ्या प्रमाणात हानमारी होते. आणि त्या सभागृहामध्ये तुम्ही एक जर चापट दिली तर त्याचं पडसाद पुऱ्या देशामध्ये उठणार आहेत. आज 18 तारखेला जे आज सभागृह चालणार आहे, दिवसभर येळ येईल अशी येईल की ते सभागृह बंद ठेवायला लागेल. ते का तर सत्ताधारीने चूक केलेली आहे, ते विरोधक काढणार आहे. ते विरोधक मनस्थिती, विरोधकावर बी अन्याय झालेला आहे, त्यामुळे विरोधक मोठा कडाडून विरोध करणार आहेत. आणि कडाडून विरोध झाल्यानंतर अध्यक्ष महोदय तहकूबच करतात, दिवसासाठी करतात, 5 मिनिटासाठी तर करतात, त्यांना आपण काही बंधन घालू शकत नाही. ते लोकशाहीने त्यांना एक निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, <clears throat> सांगायचं काय आहे, ज्या 2 व्यक्ती आमदार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी सभागृहामध्ये ढवळाढवळ केली, हानमार केली, ते दोघं बी आज जेलमध्ये, त्यांना त्यांचं कोर्टात नेतील, काय करतील. मित्रांनो, ह्या कृतीला बळी पडू नका, महाराष्ट्राची बदनामी करू नका. महाराष्ट्र अतिशय सुसंस्कृत आहे, ते पारदर्शकता आहे. ही प्रक्रिया आहे की महाराष्ट्राची उद्या आमदार येणं जाणं नसणं ही महाराष्ट्र थांबणार नाही. त्यातला आपण एक घटक आहे आणि ह्या घटकामध्ये आपल्या जनतेचं होता होईल एवढं कल्याण केलं पाहिजे. ते ह्याच्या संकट असं आहे, ते त्याचा भ्रष्टाचार काढतंय. महत्त्वाचे प्रश्न काय आहेत आज? महत्त्वाचा प्रश्न काय आहे या सभागृहामध्ये? सभागृहामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे माळवं. तुम्ही ह्या आठवड्यात कधी बाजारात गेलाय का? 4 लोकांना माळवं किती घे लागतंय? 600 ते 700 रुपयाचं माळवं लागतंय. ज्याच्या घरामध्ये 10 लोक आहेत त्याला 7 दिवसाचा आठवड्याला जर बाजार घे म्हणलं 1200-1300 रुपये लागतात. इतकं माळवं कडाडले, त्याच्याबद्दल प्रश्न विचारत नाही. इकडं दूध उत्पादक शेतकरी मातीत गेला, त्याच्याबद्दल प्रश्न तुम्ही विचारत नाही. नको तेच प्रश्न विचारायचं, कोण मंगळसूत्र म्हणतंय, कोण उपलाने म्हणतंय. ही म्हणजे त्या सभागृहामध्ये ज्याचे नेते आहेत ह्यांनी त्यांना पूर्वसूचना दिली पाहिजे. महाराष्ट्र वेगळ्या भाषेला तुम्ही न्याय लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही प्रश्न सोडवलं पाहिजे. ते शेतीसाठी प्रश्न काय आहे? आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही, युरिया दुकानात वाट बघायला बसायला लागायला लागले, रांगेत बसायला लागले, युरिया मिळे नाही. हे युरियाबद्दल तुम्ही का प्रश्न उठवत नाही? हा बी एक विचार. कुठं जायचं, धरपकड करायची आणि मीडियासमोर यायचं, वाटेल ते बोलायचं, हे फार चुकीचं आहे मित्रांनो. हे महाराष्ट्राची संस्कृती नाही. मित्रांनो, मी ज्या सांगोल तालुक्यातले आहे ते भाई गणपतराव देशमुखांचा तालुका.
आज ते असते तर त्या व्यक्तीनं ह्या हिंसक कृत्य करणाऱ्या व्यक्तीसाठी काय शब्द वापरले असते? आणि दुसरी गोष्ट, ह्या महाराष्ट्र म्हणजे यशवंतराव चव्हाणाचा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, त्या आत्म्याला काय वाटत असेल? ज्याची दादागिरी कोणच कोणाला कमी नाही. का तर जशी एक संख्या, मी एक म्हणालो तो समोरचा दोन म्हणतोय, तो दोन म्हणाला तर मी तीन म्हणणार आहे, तो तीन म्हणाला तर मी चार, अशी संख्या खूप आहे, त्याची गणनाच करू शकत नाही, एवढं संख्या मोठ्या होत जाणार आहे ते. म्हणून कुणातला विरोध करायचा, शाब्दिक विरोध झाला पाहिजे, सभागृहामध्ये विरोध झाला पाहिजे, लोककल्याणासाठी विरोध झाला पाहिजे. तुम्ही तुमच्या प्रतिष्ठा आणि तुमच्या पक्षाच्या हवासासाठी इतका विरोध करताय, हे थांबलं पाहिजे. मित्रांनो, आज इतकंच, इथंच थांबतो. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायचा, शेअर करायचा, फॉलो करायचा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. मनपूर्वक जय जिजाऊ.